महाराष्ट्रातील क्रमांक एक आणि भारतातील क्रमांक पाच मोबाईल रिटेलचे एस एस मोबाईल शॉपीचे सर्वेसर्वा सिद्धार्थ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षीही वाढदिवसाचे औचित्य साधून satara झोनचे प्रमुख मास्टर फ्रँचायझी हेड उमेश वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले अजिंक्यतारा स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. व्यवसाय करता करता ज्या समाजामध्ये आपण व्यवसाय करून यश संपादन, नाव प्रसिद्धी मिळवतो, त्याचे भान ठेवून, सामाजिक बांधिलकी लक्षात ठेवून आपण काहीतरी समाजासाठी देणं लागतं अशा भावनेतून एस एस मोबाईलच्या वतीने किल्ले अजिंक्यतारा स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमामध्ये उमेश वाघमोडे, संदीप ढमाळ, सुशील बकरे, मयूर भनगे, वाहिद शेख, टोपिक तांबोळी यांसह संपूर्ण satara जिल्ह्यातील एस एस टीमने परिश्रम घेतले. महाराष्ट्रात नव्हे तर भारतात मोबाईल क्षेत्रामध्ये आपल्या स्वकर्तृत्वावर गगनभरारी झेप घेणाऱ्या एस एस मोबाईलचे सर्वेसर्वा सिद्धार्थ शहा यांस S S mobile shoppe satara जिल्हा यांसकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, नमस्कार. इथं साताऱ्यात अजिंक्यतारा किल्ल्यावरती रेग्युलर जॉगिंगला, मॉर्निंग वॉकला येणारे बरेच लोक आहेत, बरेच सिनियर मंडळी आहेत, भाऊंसारखे काही लोक आहेत की जे म्हणजे श्रमदान इथे नेहमी चालू असतं. अ, तर आता एस एस मोबाईलचे मालक आहेत सिद्धार्थ शहा. मला असं कळलं की म्हणजे तेरा तारखेला, तेरा सप्टेंबरला त्यांचा बड्डे आहे. पण कुठली संस्था कशी चालती, काहीतरी त्याच्या मागे चांगला विचार असतो तेव्हाच ती एवढ्या मोठ्या स्वरूपात येते, हे आम्हाला कळलं. एवढ्या मोठ्या माणसाने असा विचार केला की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि म्हणून त्यातनं श्रमदान करण्याची त्यांनी त्यांचे जे सगळे मावळे आहेत स्टोअरमधले, जे अं, त्यांचा कर्मचारी वर्ग आहे, त्यांनी इथं पाठवला. तर हा एकदम अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांनी इथं जे योगदान केलं अं, त्याबद्दल त्यांचे खरंच सर्व सातारकर मंडळींकडनं, इथं जॉगिंगला, मॉर्निंग वॉकला येणाऱ्या सर्व मंडळींकडनं thank you त्यांना सर्वप्रथम आणि त्यांना अं, सिद्धार्थ शहा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज साहेबांनी हा जो कार्यक्रम आता नियोजित केलेला आहे तो अतिशय छान आहे आणि असंच त्यांनी त्यांना देवानी इच्छा द्यावी पुढं असेच कार्यक्रम पुढं राबवावे.